म्हैस खरेदी केल्यानंतर प्रत्यक्षात तातडीची मदत म्हणून वाहतूक भाडं वगळून पाच हजार रुपये शेतकऱ्याला तात्काळ संघामार्फत मदत देण्यात येते. तीच म्हैस शेतकऱ्याच्या गोठ्यामध्ये गाभण जाऊन पुन्हा व्याल्यानंतर त्या शेतकऱ्याला त्या म्हशीच्या अनुदानापोटी पंधरा हजार रुपये दिले जातील आणि तीच म्हैस तीन वर्ष पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्याला संघामार्फत वीस हजार अनुदान दिले जाईल. अशा पद्धतीनं तीन टप्प्यामध्ये ह्या अनुदानाची रक्कम एकत्रित शेतकऱ्याला चाळीस हजार रुपये अनुदान संघामार्फत देण्याची ही योजना आहे. गोकुळ दूध संघाचे चाळीस हजार अनुदान व के डी सीचे दहा हजार असे एकत्रित मिळून एका जातीवंत मुर्रा म्हशीला आपल्याला पन्नास हजार रुपये अनुदान शेतकऱ्यांना मिळतं. याचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असं संघामार्फत आव्हान केलं जातं आहे. मी गोकुळच्या सर्व दूध उत्पादकांना आव्हान करतो की या डेपोतूनच म्हशी खरेदी करण्यासाठी आपण प्रयत्न करावेत. धन्यवाद.